कैलासवासी लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल कोळसा येथे गोकुळ अष्टमी निमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संचलित कैलासवासी लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल कोळसा येथील लहान मुलांनी गोकुळ अष्टमी निमित्त श्रीकृष्णाच्या लीला सादर केल्या. त्यानिमित्त श्रीकृष्ण व राधा यांचे पोशाख परिधान करून त्यांनी विविध नृत्य गवळणी सादर करून श्रीकृष्णाची आठवण व स्मरण विद्यार्थ्यांना करून दिली व शेवटी दहीहंडी फोडून विद्यार्थ्यांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाड साहेब, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाड, सचिव अंकुशराव बेंगाड, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाड, मुख्याध्यापक शिंदे RB, Sarkate VS, पर्यवेक्षक कसा PP तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra news TV चॅनलसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.